अमेरिकेमध्ये आता शिक्षणाच्या मंदिरांनी थेट राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या विरोधात दंड थोपटले. ट्रम्प यांच्या काही धोरणांचा हार्वर्ड या प्रतिष्ठित विद्यापीठानं कडाडून विरोध केला. मात्र ट्रम्प यांनी त्यांचं कार्ड बाहेर काढत हार्वर्डचं 2.3 अब्ज डॉलरचं अनुदानच गोठवलं. इतकंच नाही तर कर सवलतही रद्द करण्याचा इशारा दिलाय. पाहूया एक report.
Make America great again या स्वप्नपूर्तीसाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष सध्या झपाटून काम करतायत. म्हणजेच झपाटून बेधडक निर्णय घेतात आणि त्याची अंमलबजावणीही तातडीनं करतायत. याच अंतर्गत त्यांनी अमेरिकेतील केंद्रीय शिक्षण विभाग बरखास्त केला आणि हा विभाग राज्यस्तरावर नेला. थोडक्यात राज्य त्यांच्या त्यांच्या अधिकारात शिक्षणात बदल करू शकतात. या व्यतिरिक्त त्यांनी आणखी काही बदल केले. आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी इमिग्रेशन आणि व्हिसा धोरणांमध्ये बदल, कॅम्पसमध्ये भाषण स्वातंत्र्य, आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी निधी अशा काही बदलांचा समावेश त्यांच्या नव्या धोरणात आहे. त्यांच्या या धोरणांना अमेरिकेतील प्रतिष्ठित विद्यापीठांनी विरोधही दर्शवला. मात्र ऐकतील ते ट्रम्प कसले? ट्रम्प यांनी या विद्यापीठांना धडा शिकवण्याचा जणू निश्चयच केलाय. सोमवारी ट्रम्प प्रशासनानं हार्वर्ड सारख्या विद्यापीठाचं अनुदान गोठवत असल्याचं जाहीर केलंय. 19,733 कोटी रुपयांचा निधीच गोठवण्याचा निर्णय ट्रम्प यांनी घेतला आणि त्यांचं न ऐकणाऱ्या विद्यापीठांना दणका दिलाय. ट्रम्प प्रशासनाच्या आरोग्य विभागाच्या अँटीसेमिटिझम टास्क फोर्सनं हा निर्णय जाहीर केलाय. विद्यापीठ विभागाच्या काही निकषांची पूर्तता करू शकत नसल्यानं त्यांचा निधी गोठवत असल्याचं पथकानं सांगितलंय. हार्वर्ड विद्यापीठ केंद्राच्या नागरी हक्कांच्या कायद्याची पूर्तता करू शकत नाही. विद्यापीठ परिसरात फोफावत असलेल्या ज्यू विरोधी आंदोलनांना चाप लावण्यात विद्यापीठ अपयशी ठरतंय. काही ठराविक विचारधारांकडे विद्यापीठाचा कल दिसतोय. विशेषतः डाव्या सरणीचा धोका वाढतोय. असे काही ठपके ठेवत हार्वर्ड विद्यापीठाचा निधी गोठवण्यात आला. अमेरिकेतील शैक्षणिक धोरणांची पुनर्बांधणी आणि शिक्षण विभागाचं डावीकरण होण्यापासून रोखण्यासाठी हे पाऊल उचलत असल्याचं ट्रम्प प्रशासनानं सांगितलंय. त्याप्रमाणे अनुदानाचे 2.2 अब्ज डॉलर आणि दरवर्षी काही कंत्राटांद्वारे मिळणारे अतिरिक्त 60 मिलियन डॉलरवर आता हार्वर्ड विद्यापीठाला पाणी सोडावं लागू शकतं. हार्वर्ड विद्यापीठ हे अमेरिकेतील आयव्ही लीगमधील एक प्रतिष्ठित विद्यापीठ आहे. अमेरिकेच्या इस्रायली धोरणाच्या विरोधात अलीकडेच विद्यापीठात निदर्शनं झाली होती. पॅलेस्टिनींना पाठिंबाही दर्शवण्यात आला होता. ट्रम्प यांच्या धोरणांनाही कडाडून विरोध करण्यात हे विद्यापीठ अग्रणी राहिलं होतं. सोमवारीच हार्वर्डनं थेट ट्रम्प प्रशासनालाच आव्हानही दिलं होतं. हार्वर्ड विद्यापीठ व्हाईट हाऊसनं केलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपल्या धोरणांमध्ये बदल करणार नाही. ट्रम्प प्रशासनाची नेतृत्व बदलाची मागणी अमान्य आहे. विद्यापीठ स्वतःच्या स्वातंत्र्याबाबत, संवैधानिक अधिकाराबाबत तडजोड करणार नाही. विद्यापीठ भेदभावाचं धोरण अवलंबणार नाही. विद्यापीठाला शैक्षणिक स्वायत्ततेत संघराज्याचं अतिक्रमण मान्य नाही, असा थेट इशाराच विद्यापीठाकडून ट्रम्प प्रशासनाला देण्यात आलाय.
अशा प्रकारे शैक्षणिक संस्थांमध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप स्वीकारार्ह नाही, असंही विद्यापीठानं स्पष्ट केलं. हार्वर्डनं असा पवित्रा घेतल्यानंतर ट्रम्प यांना संताप अनावर झाला आणि त्यांनी हार्वर्डचा निधीच गोठवून इतर विद्यापीठांनाही इशारा दिलाय. आता या नव्या निर्बंधांचा ही विद्यापीठं कसा सामना करतात, हा संघर्ष कुठवर जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, NDTV Marathi.